आमदार अण्णा बनसोडे तथा पिंपरी चिंचवडला विधानसभा उपाध्यक्षपदाची संधी अजितदादांनी का दिली? आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. विधानसभा उपाध्यक्षपदासाठी उद्या दिनांक सव्वीस रोजी निवडणूक आहे. त्यासाठीचे अर्ज भरण्याचा आज शेवटचा दिवस होता. महायुतीच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पिंपरीचे आमदार अण्णा बनसोडे यांनी आपला अर्ज दाखल केला. त्यांच्याकडे दोन तृतीयांशपेक्षाही जास्त बहुमत असल्याने बनसोडे हेच उपसभापती होणार याची औपचारिकताच बाकी आहे. विरोधी पक्ष या पदासाठी उमेदवारच देण्याची शक्यता कमी असल्याने ही निवड बिनविरोध होईल असा अंदाज आहे. उद्योगनगरीला अशा अनेक संधी देणारे अजित पवार यांच्यामुळे उपसभापतीचा बहुमान प्रथमच शहराला मिळतोय हे विशेष. राज्यभरातील इतर आमदार वगळून अजितदादांनी बनसोडेंनाच का संधी दिली हे आपण जाणून घेऊयात. पिंपरी चिंचवडला मंत्रीपद नाही, पण पुन्हा राज्यमंत्री दर्जाचेच पद चौथ्यांदा सोमवारी मिळणार. कोणाला लागणार लॉटरी या हेडिंगने फक्त आपला आवाजने सर्वात अगोदर एकवीस मार्च रोजी बातमी दिली होती. त्यावर निम्मे शिक्कामोर्तब आज झाले तर बाकीचे उद्या होईल. आज विधानमंडळ सचिव जितेंद्र भोळे यांच्याकडे बनसोडेंनी अर्ज दाखल केला. यावेळी महायुतीतील तिन्ही पक्षांचे नेते, भाजपकडून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, उद्योगमंत्री शिवसेनेचे उदय सामंत तर राष्ट्रवादीकडून उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित होते. विरोधी पक्षनेते मिळेल एवढेही आमदारांचे बळ नसल्याने विरोधक उपसभापती निवडणुकीत महायुतीला बाय देण्याची शक्यता आहे. त्यामुळे उद्या बनसोडेंच्या निवडीची घोषणा होणे बाकी राहिले. बनसोडेंनाच आणि पिंपरी चिंचवडला मानाचे पान अजितदादांनी का दिले याची चर्चा आता सुरू झाली आहे. त्यामागील मोठे आणि महत्त्वाचे कारण म्हणजे बनसोडे हे अजितदादांचे कट्टर समर्थक असून ते त्यांच्या सर्व बंडात शेवटपर्यंत त्यांच्यासोबत राहिलेले आहेत. दुसरं म्हणजे शहरात शतप्रतिशत आमदार महायुतीचे असूनही शहराला यावेळीही मंत्रिपद मिळालेले नाही. त्यामुळे ते या पदापासून वंचितच राहिले. मंत्रिपदाने उद्योगनगरीला पुन्हा हुलकावणीच दिली. ही कसर उपाध्यक्षपद देऊन काहीशी भरून काढण्याचा प्रयत्न आहे, कारण या पदाला मंत्रिपदाचा दर्जा आहे. त्याचा उपयोग आगामी पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीत राष्ट्रवादीला आणि युती राहिली तर महायुतीला होणार आहे. हा आराखडाही यामागे आहे. दरम्यान निवडीपूर्वीच बनसोडेंवर शहरच नाही तर पुणे जिल्ह्यातून अभिनंदनाचा वर्षाव सुरू झालाय. त्यांच्या निमित्ताने मंत्री नाही पण त्या दर्जाचे पद चौथ्यांदा शहराला मिळणारे हेही नसे थोडके. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यात चार मे एकोणीसशे अडुसष्टला जन्म झालेले बनसोडे हे बांधकाम व्यावसायिक आहेत. त्यांचे शिक्षण बारावी आणि I T I झालेले आहे. उद्योगनगरीत आल्यानंतर त्यांनी खासगी कंपनीत काम केले. नंतर चिंचवड येथे पानाची टपरी सुरू केली. तेथे झालेल्या ओळखीतून त्यांचा राजकारणात प्रवेश झाला. एकोणीसशे सत्त्याण्णवला नगरसेवक झाले. पहिल्याच टर्ममध्ये स्थायी समिती अध्यक्षपद भूषवले. पुन्हा दोन हजार दोनला ते निवडून आले. दोन हजार आठला राज्यातील विधानसभा मतदारसंघांची पुनर्रचना झाली. त्यात हवेलीचे विभाजन होऊन तयार झालेल्या पिंपरी विधानसभेचे ते पहिले आमदार दोन हजार नऊला झाले.
दोन हजार चौदाला त्यांचा शिवसेनेचे ॲडव्होकेट गौतम चाबुकस्वार यांनी पराभव केला. त्याचा बदला त्यांनी दोन हजार एकोणीसला चाबुकस्वारांचा पराभव करून केला. तर तीन महिन्यापूर्वी ते तिसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आले. आता विधानसभा उपाध्यक्षपदी विराजमान होणार आहेत. शहराला व त्यातही पिंपरीला मिळत असलेल्या या प्रतिष्ठित पदाविषयी आपले काय मत आहे? यातून मंत्रिपदाची तहान ताकावर भागवली गेली असे आपल्याला वाटते का? हे तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.